एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा महाराष्ट्रातल्या काही मोठ्या आणि स्वयंभू नेत्यांचा त्यांना भक्कम पाठिंबा मिळाला होता. या नेत्यांमधलं एक सगळ्यात महत्त्वाचं नाव होतं ते म्हणजे अकलूजचे मोहिते पाटील घराणं. सोलापूर सारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यावर दहा नाही, वीस नाही तर तब्बल सत्तर वर्ष मोहिते पाटील यांच्या घराण्यानं वर्चस्व राखलं. शंकरराव मोहिते पाटील असतील किंवा विजयसिंह मोहिते पाटील असतील, मोहिते घराण्याचा सोलापूर जिल्ह्यामध्ये आजही दरारा कायम आहे. सामाजिक आणि सरकारी संस्था, साखर कारखाने, शिक्षण संस्था, सहकारी बँका यांच्या माध्यमातून मोहिते पाटलांनी सोलापूर जिल्हा आपल्या ताब्यात ठेवला. याच मोहिते पाटलांचे आणि शरद पवारांचे संबंध देखील अत्यंत जिव्हाळ्याचे होते. विजयसिंह मोहिते पाटील आणि sharad pawar यांच्यामध्ये बघायला गेलं तर फक्त चार वर्षाचं अंतर. दोन्ही नेते काँग्रेसच्या मुशीत घडलेले. शरद पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन करताना भक्कम आधाराची गरज होती आणि तेव्हा मोहिते पाटील शरद पवारांसोबत भक्कमपणे उभे होते. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे पवार मोहिते या जोडीकडे आता पुन्हा एकदा सगळ्यांचंच लक्ष लागले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आता राजकारणात ही जुनी जोडी काही चमत्कार करणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. माढा लोकसभा मतदारसंघ यंदा सगळ्यात जास्त गाजतोय. दोन हजार एकोणीसला भाजपमध्ये गेलेल्या मोहिते पाटलांनी याच माढ्यात दोन हजार चोवीस मध्ये भाजपला विरोध का सुरू केला? ranjitsinh naik nimbalkar आणि मोहिते पाटील यांच्यातला नेमका वाद काय आहे? आणि या सगळ्या घडामोडीमागे शरद पवारांचा अदृश्य हात आहे का? जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. माढा तो सिर्फ झाकी है, पुरा सोलापूर बाकी है. ही कोणती घोषणा नाहीये तर सध्याची राजकीय परिस्थिती आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला चांगलाच घाम फुटला, कारण मोहिते पाटील घराण्यांनी भाजपच्या उमेदवाराविरुद्ध रान पेटवलंय. माढ्यात मोहिते पाटील यांचा पाठिंबा नसणं म्हणजे काय हे भाजप धुरीणांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे मोहिते पाटलांच्या मनधरणीचे कार्यक्रम भाजपकडून सुरू आहेत, पण त्यांना अजून यश आलेलं नाहीये. पण इतक्या उशीर ज्या मोहिते पाटलांबद्दल मी सांगतेय त्या मोहिते पाटलांचा नेमका इतिहास काय तो आधी आपण जाणून घेऊयात. एकोणीसशे बावन्नला झालेल्या पहिल्या निवडणुकामध्ये शंकरराव मोहिते महाराष्ट्र मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले आणि मोहिते पाटील घराण्याचा राजकीय प्रवास सुरू झाला. शंकरराव मोहिते पाटील हे स्वातंत्र्य सैनिक होते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते समाजवादी झाले आणि नंतर तेथील राजकारणात आले. नंतर मोहिते पाटलांनी मागं वळून बघितलं नाही. एकोणीसशे बहात्तरला पडलेल्या दुष्काळात विजयसिंह मोहिते पाटील यांचं लग्न महाराष्ट्रात गाजलं होतं. त्यावेळी घातलेल्या लक्षभोजनाची चर्चा संपूर्ण देशात झाली होती. त्याचा फटका शंकरराव मोहितेंना बसला आणि त्यांचं तिकीट कापलं गेलं. पण त्यांनी तिकीट मिळालेल्या उमेदवाराला निवडून आणलं. मोहिते पाटलांचा रुबाबच वेगळा होता. त्यानंतर आज तागायत मोहिते पाटील घराण्यानं आपला आब कायम राखलाय.
दोन हजार नऊला माळशिरस मतदारसंघ राखीव झाला तेव्हा विजयसिंह मोहिते पाटलांची अडचण झाली. पण तेव्हा शेजारचा असलेला पंढरपूर मतदारसंघ हा सुधाकर पंत परिचारकांनी लगेचच मोहिते पाटलांसाठी सोडला. पण निवडणुकीतली गणितं फिरली आणि विजयसिंह मोहिते पाटलांचा पराभव झाला. आयुष्यातला हा त्यांचा पहिला पराभव. याच काळात राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांचं पर्व सुरू झालं होतं. बबन शिंदे, प्रशांत परिचारक, राजन पाटील या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना अजित पवारांनी हाताशी धरून प्रत्येक जिल्ह्यात मतदारसंघात पर्यायी नेतृत्वाची पायाभरणी करायला सुरुवात केली होती. त्यातच दोन हजार नऊला माढा लोकसभा मतदारसंघाची पण निर्मिती झाली. हक्काच्या मतदारसंघातून शरद पवारांनी निवडणूक लढवली आणि ते खासदार झाले. मधल्या काळात रणजितसिंह मोहिते यांना राज्यसभेवर खासदार करण्यात आलं. दोन हजार एकोणीसला रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपवासी झाले, पण विजयसिंह मोहिते पाटील मात्र राष्ट्रवादीतच राहिले. पवारांसाठी हा धक्का मोठा होता, पण राजकारणात असे धक्के पचवून उभं राहावंच लागतं. आता दोन हजार चोवीसला पुन्हा वारं फिरले, कारण मोहिते पाटील यांना भाजपने दिलेला उमेदवार मान्य नाहीये. पण मोहिते पाटलांचा विरोध नेमका आहे तरी कशासाठी? मोहिते पाटील घराण्याचा ranjitsinh nimbalkar यांना विरोध काय? याच्या खोलात गेलं तर दिसून येतं की गेल्या पाच वर्षात निंबाळकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं केली, पण ही विकास कामं करताना त्यांनी मोहित्यांना सातत्यानं बाजूला ठेवलं. या विकास कामांच्या बैठकांना मोहिते पाटलांना निंबाळकरांनी बोलवलंच नाही. त्याशिवाय माढा लोकसभा मतदारसंघ असेल किंवा सोलापूर जिल्हा, या भागात काम करताना विजयसिंह मोहिते पाटलांचे जे काही महत्वाकांक्षी प्रकल्प होते त्यांना एका प्रकारे बासनात गुंडाळण्यात आलं. रणजितसिंह निंबाळकर यांच्या राजकारणाला छेद देण्यासाठी आणि त्यांचं वर्चस्व संपवण्यासाठी निवडणुकींच्या तोंडावर मोहिते पाटलांनी अचूक डाव टाकला आणि निंबाळकर यांच्यासकट भाजपाची देखील चांगलीच कोंडी केली आहे. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे भाजप नेतृत्वाचा आणि मोहिते पाटलांना विश्वासात न घेण्याचा. ज्या सोलापूर जिल्ह्यात आणि माढा लोकसभा मतदारसंघावर मोहिते पाटील घराण्यानं सात दशकं राज्य केलं, त्या मतदारसंघातला उमेदवार ठरवताना भाजपनं मोहिते पाटील घराण्याला विश्वासात घेतलं नाही आणि भाजपने परस्पर उमेदवारी देऊन टाकला. त्याबद्दल कुठेतरी ही नाराजी मोहिते पाटील घराण्यामध्ये आहे आणि म्हणूनच सन्मानजनक वागणूक न मिळाल्यामुळे मोहिते पाटील हे भाजपाला मतदारसंघात विरोध करतात. तिसरा मुद्दा येतो तो राजकीय वर्चस्वाचा. मोहिते पाटील घराण्याला गेल्या काही वर्षात घरघर लागली आहे. सोलापूरच्या राजकारणावरची पकड ढिली होते. जिल्ह्यात विरोधकांनी डोकं वर काढले तेव्हा पुन्हा राजकीय वर्चस्व निर्माण करायचं असेल तर आमदारकी खासदारकी हवी आणि म्हणूनच भाजपने तिकीट दिलं नाही तरी मोहिते पाटील घराण्यानं स्वतःचा प्रचार सुरू केलाय. मोहिते पाटलांनी ताकद पणाला लावली तर ते नक्कीच माढ्यात चमत्कार घडवू शकतात. तोच प्रयत्न सध्या त्यांचा सुरू असावा असं दिसतंय.
पण ranjitsinh nimbalkar यांना भाजपने उमेदवारी देताना मोहिते पाटील घराण्याचा विरोध होऊ शकतो याचा नक्कीच विचार केला असणार आहे. कारण मोहिते पाटील यांचा जरी माढ्यामध्ये ranjitsinh nimbalkar यांना विरोध असला तरी देखील माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जी बाकीची नेते मंडळी येतात त्यांचा निंबाळकरांना पाठिंबा आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तीन मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यातले येतात तर तीन मतदारसंघ हे सातारा जिल्ह्यातले येतात. त्यामुळे ranjitsinh nimbalkar यांना आमदार बबन शिंदे, संजय मामा शिंदे, प्रशांत परिचारक, राजन पाटील, जयकुमार गोरे, समाधान आवताडे या सोलापूर जिल्ह्यातल्या आणि सातारा जिल्ह्यातील नेत्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळे आता प्रश्न उरतो तो मोहिते पाटील यांची समजूत काढण्याचा. भाजपकडून मोहिते पाटलांची समजूत कशी काढली जाणार आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, माढ्यात मोहिते पाटलांमुळे निवडणुकीचे निकाल बदलतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.